नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण अवघ्या दहा मिनिटांमध्ये तयार होणारी आंबट गोड चवीची व विशेष म्हणजे घशामध्ये अजिबातही न खवखवणारी अशी झटपट व एकदम सोप्या पद्धतीने अळूची वडी करणार आहोत. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. अळूवडीसाठी आपल्याला पीठ मळून घ्यावं लागणार आहे. त्यासाठी इथे एका मोठ्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, थोडेसे जिरे घालून मिक्सरमधून ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. हे वाटण या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये एक वाटी बेसनपीठ घालून घेऊया. ही वडी करण्यासाठी आपल्याला अजिबातही जास्त बेसनपीठ लागत नाही. कमी बेसनपिठामध्ये छान वडी तयार होते. यामध्ये चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल तिखट, दोन चमचे पांढरे तीळ, पांढरे तीळ थोडेसे जास्तच घालायचे आहेत, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा ओवा असा हातावरती घेऊन थोडासा हातावरती चोळून यामध्ये घालून घ्यायचा आहे. वडी खाताना घशामध्ये खवखवते ती वडी खवखवू नये यासाठी इथे दहा ते पंधरा मिनिटांसाठी थोड्याशा पाण्यामध्ये चार ते पाच चिंचेचे तुकडे, थोडासा गूळ घालून ठेवलं होतं. ते चिंचगुळाचं पाणी एका गाळणीमधून गाळून घेऊया व पाणी यामध्ये मिक्स करून घेऊया. चिंचगुळाच्या पाण्यामुळे वडी खायला छान लागतेच व विशेष म्हणजे खाताना घशामध्ये अजिबातही खवखवत नाही. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून छान असं पीठ मळून घेऊया. आपल्याला हे पीठ खूप जास्त घट्टही करायचं नाही व खूप जास्त पातळही करायचं नाही. अशा प्रकारे इथं थोडंसं सैलसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. इथे सात ते आठ अळूची पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. ही गावठी अळूची पाने आहेत. या पानांना खूप जास्त शिरा नसतात, परंतु एकदम थोड्याशा शिरा आहेत त्या अशा लाटण्याच्या साहाय्याने हलक्याशा दाबून घेऊया. अशा प्रकारे शिरा थोड्याशा दाबून झाल्यानंतर पानाची जी फिकट बाजू असते त्यावरती असं थोडं थोडं करून सर्व पानाला पीठ लावून घेऊया. खूप जास्तही या पानाला पीठ लावायचं नाही, थोडंसंच पीठ लावून घ्यायचं आहे. सर्व पानाला पीठ लावून झाल्यानंतर पानाचा असा एक रोल तयार करून घेऊया. अशा प्रकारे केलेल्या वडीचा रोलही करायला एकदम सोपा असतो. अशा पद्धतीने सर्व पानांना पीठ लावून रोल तयार करून घेऊया. तरी ते सर्व पानाचे रोल तयार करून झालेले आहेत. आपण हे रोल तव्यावरती भाजणार आहोत, त्यामुळे थोडेसे पातळच करून घेतलेले आहेत. खूप जास्त पिठाचा वापर केलेला नाही. इथे मी एक जाडबुडाचा लोखंडी तवा गरम करत ठेवलेला होता व इथे आपल्याला गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. आता तव्यावरती दोन चमचे तेल सोडून या तेलावरती सर्व रोल्स ठेवून देऊया. प्रत्येक दोन मिनिटांनंतर ही पाने उलटून दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायची आहेत.
अशा प्रकारे एकदम मंद आचेवरती वड्या भाजल्यामुळे या अळूच्या वड्या खायला एकदम कुरकुरीत लागतात. तर अशा पद्धतीने केलेल्या कुरकुरीत अळूच्या वड्या जेवताना तोंडी लावण्यासाठीच तसेच स्नॅक्स म्हणूनही तुम्ही खाऊ शकता. या वड्या करण्यासाठी खूप जास्त मेहनत लागत नाही, जास्त पीठ लागत नाही, तसेच जास्त गॅसचा वापरही होत नाही व विशेष म्हणजे कमी तेलामध्ये एकदम कुरकुरीत अशा अळूवड्या तयार होतात. वड्या भाजत असताना तव्यावरती अजिबातही झाकण ठेवायचं नाही. बिना झाकण ठेवताच अशा प्रकारे वड्या दोन्ही बाजूने छान असा खरपूस रंग येईपर्यंत तसेच त्या चांगल्या शिजल्या जाईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. प्रत्येक दोन मिनिटांनंतर म्हणजे पाच वेळा मी इथे दहा मिनिटांसाठी वड्या तव्यामध्ये खरपूस अशा भाजून घेतलेल्या आहेत व इथे वड्याही चांगल्या शिजलेल्या आहेत. वड्या अजून जास्त कुरकुरीत होण्यासाठी गॅस बंद करून या तव्यावरती अशाच थोड्या वेळासाठी ठेवून देणार आहे. तरी ते आपल्या एकदम कुरकुरीत अशा अळूवड्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा नेहमीचीच उकडून केलेली अळूवडी करण्यापेक्षा अशा प्रकारे दहा मिनिटांमध्ये तयार होणारी अळूवडी नक्की करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्त.